हॅलो फ्रेंड्स, मी श्रुती माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक छान अशी गाजर लोणचं रेसिपी पाहणार आहोत. गाजर म्हटल्याबरोबर लगेच तुम्ही स्किप करायचा विचार केला असेल, पण ते नक्कीच करू नका, कारण गाजर लोणचं अतिशय अप्रतिम लागतं. त्यामुळे ही रेसिपी नक्की पहा आणि एकदा गाजर लोणचं नक्की ट्राय करा. मला खात्री आहे की एकदा जर का तुम्ही गाजराचं लोणचं ट्राय केलं तर इथून पुढे ते नक्कीच तुमच्या आवडीचं लोणचं असणार आहे. चला तर मग आता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर या इथे आपण अर्धा किलो इतकी अशा पद्धतीची लांब जी गाजरं असतात ती घेतलेली आहेत आणि लोणचं बनवण्यासाठी नेहमीच अशा लांब आणि थोड्याशा कोवळ्या अशाच गाजरांचा वापर करायचा आहे. जे छोटे आणि जाड अशी गाजर असतात त्यांचा वापर शक्यतो मी लोणचं बनवण्यासाठी करत नाही. तर यामध्ये ऑरेंज किंवा रेड अशा कोणत्याही कलरची गाजर आपण इथे लोणच्यासाठी वापरू शकतो. आणि आता लोणचं बनवण्यासाठी आपल्याला गाजर कोणत्या पद्धतीने कट करायचं आहे ते देखील आता आपण पाहूयात. तर या इथे मी गाजराच्या दोन्ही टोकांकडून थोडा थोडासा भाग कट करून टाकलेला आहे आणि आत्ता साधारण दोन इंच इतके लांबीचे त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि अशा पद्धतीने आता हे जे तुकडे आहेत ते आपण मधोमध असे कट करून घेणार आहोत. तर इथे मी जी गाजर घेतली आहे ती अगदी कोवळी आहेत, त्यामुळे त्याच्या आतमध्ये पांढरा असा भाग जास्त नाहीये, त्यामुळे मला तो काढून टाकावा लागणार नाही. पण तुम्ही जेव्हा गाजर कट करत असता त्यावेळेस जो मध्ये व्हाईट पार्ट असतो त्याला आपण थोडंसं काढून टाकायचं आहे, कारण तो थोडासा कडवट असतो आणि त्यामुळे गाजर लोणचं खात असताना त्याचा थोडासा कडवटपणा लागण्याची शक्यता असते, म्हणून ते आपल्याला काढून टाकायचं आहे. आणि दुसरं म्हणजे जेव्हा पण आपण गाजर कट करत असतो त्यावेळेला बाहेरून जर का त्याला काही धागे असतील, कुठे काही कट वगैरे असेल तर तो भाग पूर्णपणे बाजूला काढून टाकायचा आहे. लोणच्यामध्ये खराब झालेला जरासाही भाग आपल्याला घ्यायचा नाही, जेणेकरून आपलं लोणचं जे आहे ते फार काळ टिकलं जाईल. तर अशा पद्धतीने इथे मी ही सर्व गाजरं कट करून घेतलेली आहेत. आणि आत्ता आपण काय करणार आहोत तर हे जे कट केलेले गाजर आहेत ते थोड्या वेळासाठी आपण उन्हामध्ये ठेवून देणार आहोत, म्हणजे त्याला जर का कुठे पाणी असेल तर ते निघून जाईल आणि त्याचं मॉइश्चर जे आहे ते देखील थोडंसं वाळलं जाईल. यासाठी मी आत्ता इथे कट करून घेतलेले जे गाजर आहेत ते उन्हामध्ये ठेवून देणार आहे. आणि गाजर जेव्हा पण आपण कट करणार असू त्यापूर्वी गाजर आपल्याला पूर्णपणे कोरडे करून घ्यायचे आहेत, त्याला कुठेही पाणी राहणार नाही अशा पद्धतीनेच आपल्याला हे गाजर जे आहेत ते कोरडे करून घ्यायचे आहेत. इनफॅक्ट तुम्ही जेव्हा पण मार्केटमधून गाजर आणाल त्यावेळेलाच तुम्ही ते धुवून बाजूला ठेवून देऊ शकता आणि त्यानंतर मग अगदी दोन ते तीन तासानंतर आपली ही जी प्रोसेस आहे ती देखील सुरू करू शकता. तर इथे आता मी हे जे गाजरचे तुकडे आहेत ते उन्हामध्ये ठेवून दिलेले आहेत आणि आता पुढची प्रिपरेशन मी करून घेणार आहे. तर इथे सर्वात आधी मी गॅसवर थोडंसं तेल जे आहे ते उकळायला ठेवून दिलं आहे, कारण आपल्याला लोणच्यामध्ये नेहमी उकळून घेतलेलं तेलच वापरायचं असतं आणि तेल गरम केल्यानंतर त्याला थंड होण्यासाठी थोडा जास्त वेळ लागतो, म्हणजे आपले गाजराचे तुकडे जे आहेत ते उन्हामध्ये वाळेपर्यंत आपलं तेल देखील छान थंड हो झालेलं असेल. त्यासाठी आपण हे तेल सर्वात आधी इथे गरम करून घेतो आहोत. तर या इथे तेलामध्ये थोडासा धूर यायला लागला आणि ते तापल्यानंतर त्याचा हलकासा असा सुवास यायला लागला की आपण गॅस फ्लेम जी आहे ती बंद करून घेणार आहोत आणि हे पातेलं जे आहे ते असंच बाजूला ठेवून थंड होण्यासाठी ठेवून देणार आहोत. तर आपण तेल जे आहे ते बाजूला ठेवून दिलेलं आहे आणि आता लोणच्यासाठी लागणारा जो मसाला आहे तो देखील आपण इथे रेडी करून घेतो आहोत. तर या इथे आपण जे प्रमाण घेतलं आहे ते टेबलस्पून इतकं घेतलेलं आहे. या इथे मी तीन टेबलस्पून इतकी मोहरी घेतलेली आहे. यामध्ये तुम्ही काळी किंवा जी स्पेशल लोणच्यासाठी जी पिवळी मोहरी येते त्याचा देखील वापर करू शकता. तर इथे मी तीन टेबलस्पून इतकी मोहरी घेतलेली आहे. सुरुवातीला आपण मोहरी घालतो आहोत कारण मोहरीचे दाणे थोडेसे जाड असतात, त्यामुळे ते शेकले जाणे फार गरजेचं असतं. यासाठी मी इथे सुरुवातीलाच मोहरी घेतलेली आहे आणि त्यानंतर मग त्यामध्ये एक चमचा इतके धणे, अर्धा चमचा इतकं जिरं आणि अर्धा चमचा इतकी बडीशोप घेतलेली आहे. आणि आता हे सर्व जे मसाले आहेत ते आपण एकत्रच भाजून घेणार आहोत. तर लोणच्यासाठी जो पण घटक आपण वापरणार असू तो अगदी फ्रेश असेल आणि त्याची शेल्फ लाईफ जी आहे ती जास्त असेल अशा पद्धतीनेच आपल्याला हे सर्व इन्ग्रेडियंट्स घ्यायचे आहेत, जेणेकरून आपलं लोणचं जे आहे ते फार काळ टिकलं जाईल.
तर इथे हे मसाले आपण भाजून घेतो आहोत आणि आता यामध्ये थोडेसे दाणे जे आहेत ते तडतडायला लागले आहेत. सो मी गॅस फ्लेम बंद केलेली आहे आणि हे मसाले एका प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत, कारण ते आता त्यांच्या हीटने देखील थोडा वेळ भाजले जाणार आहेत. त्यानंतर अगदी पाव चमचा इतके मेथी दाणे मी इथे घेतलेले आहेत आणि इथे गरम तव्यावरती फक्त आपण ते काही सेकंदासाठी भाजून घेऊन या मसाल्यांमध्ये ॲड करतो आहोत. मेथी दाण्यांना फार वेळ भाजायचं नाही आणि त्यासाठी गॅस फ्लेमसुद्धा ऑन करण्याची गरज नाही. तर इथे आता जो आपण तापवून घेतलेला तवा आहे त्यावरतीच थोडीशी मोहरी डाळ देखील भाजून घेतो आहोत. तर इथे मी दोन चमचे दोन टेबलस्पून इतकी मोहरीची डाळ घेतलेली आहे, जी लोणच्यासाठी मार्केटमध्ये अगदी इझिली अवेलेबल होते. तर ही मोहरी डाळ आपण या तव्यावरती थोडा वेळ अशीच भाजून घेतो आहोत आणि फक्त त्यातलं मॉइश्चर काढून घेण्यासाठीच आपल्याला ती तव्यावरती थोड्या वेळासाठी गरम करून घ्यायची आहे. तर इथे सर्व मसाले आपले भाजून झालेले आहेत आणि आता ते आपण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेणार आहोत. तर इथे आता जे आपण तेल थंड व्हायला ठेवून दिलं होतं ते आता बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. मी वाटीमध्ये जे थोडंसं तेल घेतलं आहे त्याचा मला गरमपणा जाणवतो आहे, पण मला त्याचा चटका लागत नाहीये. तर या टेम्परेचरला मी हे थोडंसं तेल वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि आता त्यामध्ये एक टेबलस्पून इतकं लाल तिखट, अर्धा टीस्पून इतकी हळद आणि पाव टीस्पून इतका हिंग यामध्ये घातलेला आहे, जेणेकरून त्याला थोडासा तेलाचा शेक लागेल आणि हे मसाले त्यामध्ये अगदी छान असे शेकले जातील. यासाठी आपण ही स्टेप करतो आहोत. तर या इथे आपण हे जे मसाले घालून घेतलेलं तेल आहे ते आता पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण पुढची जी प्रोसेस आहे ती करणार आहोत. तर या इथे हे तेल जे आहे ते थंड होईस्तोवर आपण जे मसाले भाजून घेतले होते तर त्याची पावडर बनवून घेणार आहोत. तर मसाले ग्राइंड करत असताना ते अगदी फाईन पावडर न बनवता थोडेसे जाडसर असे आपण ते मिक्सर ग्राइंडरमध्ये ग्राइंड करून घेणार आहोत आणि त्यानंतर मग आपण आपली फायनल प्रोसेस जी आहे ती सुरू करणार आहोत. तर या इथे आता आपण लोणचं बनवण्याची प्रोसेस जी आहे ती स्टार्ट करतो आहोत.
तर इथे मी जे गाजराचे तुकडे आहेत ते एका काचेच्या बोलमध्ये काढून घेतलेले आहेत आणि आता त्यामध्ये आपण जी मसाल्याची पावडर बनवून घेतली होती ती सर्वात आधी ॲड करणार आहोत आणि त्याचबरोबर जी मोहरी डाळ आपण भाजून घेतली होती ती देखील इथे ॲड केलेली आहे. तर इथे जे पण इन्ग्रेडियंट्स आपण ॲड करतो आहोत ते पूर्णपणे थंड करून घेतल्यानंतरच आपण लोणच्याची प्रोसेस सुरू केलेली आहे. आणि आता मोहरी डाळ घातल्यानंतर आपण जे मसाले घालून तयार करून घेतलेलं तेल होतं ते देखील यामध्ये घालून घेणार आहोत आणि आता हे सर्व जे आहे ते आपण एकजीव करून घेणार आहोत आणि गाजराच्या सर्व फोडींना हे मसाले व्यवस्थित लागले जातील अशा पद्धतीने आपल्याला हे सर्व ढवळून घ्यायचं आहे. आणि आता या स्टेजला आपण इथे यामध्ये थोडंसं मीठ घालणार आहोत. तर इथे मी दीड चमचा इतकं मीठ घेतलेलं आहे आणि तीन ते चार दिवसानंतर आपण लोणच्यामध्ये मिठाचं प्रमाण चेक करून जर आवश्यकता असेल तर त्यानंतर आपण तिथे थोडंसं मीठ ॲड करू शकतो. यासाठी मी इथे अगदी दीड चमचा इतकंच मीठ घातलेलं आहे आणि हे जे मिठाचं प्रमाण आहे ते मी आपला रेग्युलर जो चहाचा चमचा असतो त्याने घेतलेलं आहे. तर या इथे आता आपलं लोणचं जे आहे ते ऑलमोस्ट रेडी झालेलं आहे आणि आता हे लोणचं स्टोअर कसं करायचं ते देखील आपण पाहणार आहोत. तर इथे मी एक काचेची स्वच्छ कोरडी करून घेतलेली बरणी घेतलेली आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे. तर हे जे आपण गरम करून थंड केलेलं तेल आहे ते मी इथे घेतलेलं आहे आणि आता या ज्या लोणच्याच्या फोडी आहेत त्या आपण या बरणीमध्ये घालणार आहोत. तर लोणचं बरणीमध्ये ट्रान्सफर करत असताना बरणीला सर्व बाजूनी लागलं जाणार नाही याची देखील काळजी घ्यायची आहे, कारण जर का ते बरणीमध्ये इतर बाजूंना लागलं गेलं तर मग त्याला बुरशी येण्याची शक्यता असते. त्यासाठी अगदी काळजीपूर्वक आपल्याला हे लोणचं जे आहे ते बरणीमध्ये ट्रान्सफर करायचं आहे. आणि लोणचं स्टोअर करण्यासाठी नेहमी काचेच्या बरणीचा किंवा सिरॅमिक जारचाच वापर करायचा आहे. प्लास्टिक मटेरियलचा किंवा इतर कोणत्याही धातूच्या मटेरियल असलेल्या बरणीचा आपल्याला इथे वापर करायचा नाही.
तर या इथे आपण हे सर्व लोणचं जे आहे ते काचेच्या बरणीमध्ये ट्रान्सफर केलेलं आहे आणि आता सर्वात शेवटचा इन्ग्रेडियंट आपण इथे ॲड करतो आहोत ते म्हणजे लिंबाचा रस. तर इथे मी पूर्णपणे एक लिंबाचा रस यामध्ये ॲड केलेला आहे. लिंबाच्या रसाने लोणच्याची चव जी आहे ती इन्हान्स होतेच, त्याशिवाय लोणचं प्रिझर्व होण्यासाठी देखील आपल्याला त्याचा उपयोग होतो. यासाठी मीठ, तेल आणि त्याचबरोबर लिंबू देखील आपण या लोणच्यामध्ये घातलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपलं हे जे गाजराचं लोणचं आहे ते अगदी परफेक्टली रेडी झालेलं आहे. आणि आता एक ते दीड इंच वर राहील इतकं तेल घालून आपण ही बरणी जी आहे ती अगदी बंद केलेली आहे आणि अशाच पद्धतीने आपल्याला आता हे स्टोअर करायचं आहे. जर का लोणचं स्टोअर करत असताना एखादा गाजराचा पीस तेलावरती तरंगत असेल तर तो आपण पूर्णपणे बाजूला काढून टाकायचा आहे, जेणेकरून त्याला बुरशी येऊन लोणचं खराब होणार नाही. तर अशा पद्धतीने आपण हे लोणचं स्टोअर केलेलं आहे. तर अशा पद्धतीने जर का आपण हे लोणचं बनवलं तर हे एक ते दीड वर्ष अगदी सहज टिकतं आणि जसजसं लोणचं जुनं होत जातं तशी त्याची चव अजून छान इन्हान्स होत जाते. जर का तुम्ही आतापर्यंत कधीही गाजराचं लोणचं ट्राय केलं नसेल तर एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा. मला खात्री आहे की तुम्हाला हे लोणचं नक्कीच आवडेल. चला तर मग आता भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनेलवरील इतर रेसिपीज फॉलो करायला विसरू नका आणि सोबतच आपल्या चॅनेलला देखील सबस्क्राईब करा.